D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस अधिकच जटिल होतोय. यामध्ये सिडको परिसरातील अनियमित पाणी पुरवठ्याचा प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून जैसे थेच असून या प्रकरणी स्थानिक रहिवासी आणि सामाजिक संघटनांकडून अनेकदा पाणी पुरवठा नियमित व्हावा यासाठी पाठपुरावा केला गेला, मात्र तरीही यावर तोडगा निघत नाहीये. सिडकोतील पाणी पुरवठ्याचा प्रश्न अधिकच जटिल होत असल्यानं अखेर आक्रमक झालेल्या सिडको भागातील रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मंगळवारी विभागीय कार्यालयामध्ये आंदोलन करत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी उग्र भाषा वापरल्यानं विभागीय अधिकाऱ्यांचे डोळे पाणवले असल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान यावेळी काही आंदोलकांनी अधिकाऱ्यांवर माठ फोडण्याचा इशारा दिलाय. तसेच शाई फेकण्याचा देखील यावेळी इशारा देण्यात आला असून हातवारे दाखवत, टाळ्या वाजवत यावेळी अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभाराचा निषेधही व्यक्त करण्यात आला. या प्रकारानंतर विभागीय अधिकाऱ्यांनी थेट महापालिका आयुक्तांची भेट घेत संबंधित आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. सिडको परिसरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न आता अत्याधिकच गंभीर बनला असून प्रशासनानं यावर त्वरित उपाययोजना केल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा सिडको रहिवासी आणि सामाजिक संघटनांकडून देण्यात आल्यानं संबंधित प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.